Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी देवीदास झुरुंगे Sandhya Live मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण शिवणे या ठिकाणी आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी मिनी गुरुकुल ही जी संकल्पना आहे, ह्या संकल्पनेचा आज शुभारंभ होत आहे आणि या संकल्पनेचे आणि जी कल्पना घेऊन प्रत्यक्षात उतरवतायत, आज त्याची खऱ्या अर्थाने सुरुवात करतायत असे अविनाश जोगदंड सर. आज आपण त्यांच्याशी मिनी गुरुकुल काय आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
नमस्कार, मी अविनाश माणिकरावजी जोगदंड, गीता ह्युमन काइंड डेव्हलपमेंट ट्रस्ट पुणे ह्या संस्थेचं मी CEO म्हणून काम बघतो. गेल्या 21 वर्षापासून संस्थेच्या विविध ॲक्टिव्हिटी ज्या चालू आहेत, त्याचाच एक दुसरा टप्पा म्हणून आपण आता लहान मुलांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा वडिलांचे, आई वडिलांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, तर त्याच्यावर एक चांगलं सोल्युशन काय करता येईल, त्याच्यावर आम्ही गेल्या 15 वर्षापासून विचार करत होतो. थोड्या थोड्या ॲक्टिव्हिटी आमच्या त्याच्यावर चालू होत्या, पण कम्प्लीट त्याला जो काही आपल्याला पूर्ण 100% सोल्युशन ज्याला म्हणतो आपण, तर ते आता आपण सुरू केलेलं आहे. ते म्हणजे OMG, अवर मिनी गुरुकुल. ह्या गुरुकुलामध्ये आपल्या पालकांना कुठलंही टेन्शन राहणार नाहीये. मुलं सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत कुठल्याही वेळेला येऊ शकतात, कुठल्याही वेळेला जाऊ शकतात. त्यांना वेळेचं बंधन नाहीये. त्याचबरोबर पालकांना ह्या क्लासला सोड, ह्या क्लास लाव, तिथून घेऊन ये, हा विषय राहणार नाहीये. Physical fitness, mental fitness, social inclination, technology आणि मॅनेजमेंट आणि त्याचबरोबर स्पिरिच्युअलिटी हे आपल्या मिनी गुरुकुलचे 5 मेन पिलर आहेत आणि त्या 5 पिलरच्या अंडर आपण विविध ॲक्टिव्हिटी आपण इथे करतोय. हा जो परिसर आहे, इथे जवळजवळ हा ग्राउंड फ्लोअर 5000 स्क्वेअर फीट आणि पहिला फ्लोअर जो आहे हा 5000 स्क्वेअर फीट, असा 10,000 स्क्वेअर फीटचा हा आपला इंडोर RCC construction मध्ये असणारा एरिया आहे. त्याचबरोबर बाहेरच्या साईडला जो आहे तो जवळजवळ 7000 स्क्वेअर फीट आपला ओपन एरिया आहे, ज्याच्यामध्ये अँपी थिएटर असणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्या स्पोर्ट्स अरेना असणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्या लायब्ररी असणार आहे. आपल्याकडे DIY lab म्हणजे do it yourself lab ही असणार आहे, ज्याच्यामधनं क्रिएटिव्हिटी आणि जे वेस्ट आहे त्याला आपण बेस्ट काय करू शकतो, ती लॅब आपण इथं करणार आहे. तर या सगळ्या ॲक्टिव्हिटीमधनं मुलांचा जो सर्वांगीण विकास आहे, तो विकास करण्याचं जे काम आहे ते इथे होणार आहे. धन्यवाद.
आणि त्यानंतर दुसरा टप्पा निर्माण होतो आणि तो दुसरा टप्पा म्हणजे संस्कृतीचा, समाजाचा. आणि समाजामध्ये जेव्हा हे बाळ जन्माला येतं त्यावेळेला दिलं जाणारं एज्युकेशन, संस्कार. आजची जर आपली एज्युकेशन सिस्टीम
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.